vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणातील आरोपी nilesh chavan याला पिस्तुलाचा परवाना देण्यासाठी गृह विभागाकडे झालेल्या सुनावणीदरम्यान त्याच्यावर बलात्कारासारखा गंभीर गुन्हा दाखल असल्याची माहिती तत्कालीन गृह राज्यमंत्र्यांपासून लपवण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पुणे पोलिसांनी आधी नाकारलेला अर्ज मंत्र्यांच्या सुनावणीनंतर मंजूर झाला आणि चव्हाणला शस्त्र परवाना मिळाला. हगवणे बंधू आणि nilesh chavan यांना दिलेल्या पिस्तूल परवान्यांवरून अनेक प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. यामध्ये चव्हाणच्या परवान्याबाबतची धक्कादायक माहिती समोर आल्याने पोलीस आणि प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार चव्हाण याने पिस्तूल परवान्यासाठी पुणे पोलिसांकडे अर्ज केला होता. पोलिसांनी त्याचा अर्ज सुरक्षेच्या कारणास्तव फेटाळला. यानंतर चव्हाणने गृह विभागात अपील केले. तत्कालीन गृह राज्यमंत्री सतेज पाटील यांच्याकडे सुनावणी झाली आणि चव्हाणला परवाना देण्याचा निर्णय झाला. गृह विभागाच्या आदेशानुसार पुणे पोलिसांनी कार्यवाही करीत चव्हाणला परवाना मंजूर केला. मात्र हे सर्व घडत असताना चव्हाण याच्यावर वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात बलात्कार व इतर गंभीर कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला. ही माहिती गृह विभागाला देणे आवश्यक असतानाही पुणे पोलिसांनी ती दडवली आणि परवाना मंजुरीची प्रक्रिया पूर्ण केली. माहिती दिली असती तर तत्कालीन गृह राज्यमंत्र्यांनी परवाना देण्याचा आदेश मागे घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान चव्हाण याने परवाना मिळवण्यासाठी राजकीय क्षेत्रातील ओळख वापरल्याचीही चर्चा सुरू झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.